नमस्कार, स्वागत आहे माझ्या या नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे दीपाली व्लॉग. तसंच माझं एक किचन यूट्यूबवर Dipali's kitchen हे चॅनल आहेच. खूप दिवसापासून विचार करत आहे की आपण ब्लॉगिंग करायचं. ब्लॉगिंग करा करायचा हा विचार खूप दिवसापासून आहे, बरेचसे दोन वर्ष झाले आहे, पण स्टार्ट केलाच नाही. मी कुकिंगचे व्हिडिओ बनवत राहिली आणि ते एडिट करत टाकत राहिले आणि याच्यामध्ये मला असं वाटलं की आपण ब्लॉगिंग करायला पाहिजे. तर आज हा माझा पहिला व्हिडिओ आहे, हा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चॅनल चालू करायचा चॅनल चालू करायचा एकच उद्देश आहे माझा की मला घरी बसून आता काहीतरी करायचं आहे आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी. त्यासाठी मी हा यूट्यूब बेस्ट ऑप्शन मला वाटला, म्हणून मी हे यूट्यूबचं ब्लॉगिंग चालू करत आहे. यामागे तुम्ही मला सपोर्ट करा आणि माझं चॅनल ग्रो करण्यासाठी मला मदत करा. स्वामी तुमच्या आणि माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील ही मी प्रार्थना करते आणि असं सांगते की काहीतरी गृहिणीने करावं तर मला बाहेर जाऊन काही करताच नाही आलं, त्यासाठी मी ह्या ब्लॉगिंग चॅनल चालू केला. मला यामध्ये आपल्याला स्वतःची ओळख आणि आपण कुटुंबासाठी काहीतरी करतो यासाठी मी हे चॅनल, यूट्यूबचं चॅनल चालू केलेलं आहे. आयुष्याने खूप धक्के खाल्लेले आहे. मी धक्के खाऊन मी आता हे पुढे जायचंय मला. आता मागे वळून पाहिलं तर मला खूप जुन्या आठवणी आठवतात, पण त्या मागे सरून मला पुढे नवीन आयुष्य आणि नवीन सुरुवात करायची आहे. त्याच्यामधून मला हे सांगायचं, गृहिणीला पण एक सांगायचं आहे की खरंच तुम्ही घर बसल्या व्हिडिओ काढून आपण आपलं घरचं जे आहे रोजचं डेली रुटीन ते पण दाखवून तुम्ही इन्कम करू शकता. आणि मी पण तेच करायचा उद्देश घेऊनच या हा पहिला ब्लॉग टाकत. बघा, या चॅनलवर तुम्हाला काय पाहायला मिळेल तर माझे डेली रुटीनचे व्हिडिओ पाहायला मिळेल आणि मी कुकिंग ते चॅनल चालू आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याला पण जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि ते पण मी तुम्हाला शूट जे झालं, जे काय माझ्या घरामध्ये घडेल तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेल. आणि हे आज मी मेकअप केलेला आहे, हे तुम्हाला कसं वाटलं मेकअप? मला मी पहिल्या शूटसाठी, पहिल्या व्लॉगसाठी हा मेकअप केलेला आहे. तुम्हाला हा मेकअप कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगसाल. आणि या मेकअपचा जर तुला तुम्हाला जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगसाल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.